कोल्हापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये तब्बल तेहतीस गुन्हे दाखल असलेल्या आणि खून करून पसार असलेल्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गणेश रतन नवले असं त्याचं नाव आहे. वडगाव इथं चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संतोष नायकवडी आणि आरोपी गणेश नवले यांच्यात वाद झाला. यावेळी संतोष नायकवडी याला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन पाठलाग करून ओढ्यात ढकलून ठार मारलं होतं. या प्रकरणी पेठवडगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. मात्र आरोपी घटना घडल्यापासून पसार होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना आरोपी गणेश रतन नवले हा नागोबावाडी इथं येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं कारवाई करत पोलिसांनी सापळा रचून नागोबावाडी परिसरातून ताब्यात घेतलंय. आरोपी गणेश नवले याच्यावर मोका, चोरी, घरफोडी आणि दरोडा यांसारखे तब्बल एकूण तेहतीस गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संदीप पाटील, शिवानंद मठपती, वसंत पिंगळे, प्रकाश पाटील, अमित सर्जे, अरविंद पाटील, संजय पडवळ, वैभव पाटील, सोमराज पाटील, कृष्णात पिंगळे यांनी केली आहे.